नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर बसलोय झाडाखाली आणि रस्त्याचं तुम्हाला दाखवलेलं गायला लागलेलं, तर तो रस्ता झालेला आहे पुरा, पण सर्वे नंबरनं नाही झाला. ह्याच्यात दाब त्याच्यात दाब असा झाला आहे. तर अन्याय बराच झाला बा काय लोकांनी. तुम्ही आता रस्ता बघा कसा केला आहे. आणि असंही म्हटलं गेलं आहे की आम्ही एका गटातनं दिला तर दुसऱ्या गटातनं देणार नाही, पण ती लोक दुस अपेक्षा करतात की आपल्या ह्याच्यातनं गेलं पाहिजे. इकडे चाललंय. आणि आपला रस्त्याचा व्हिडिओ तर चॅनलवर आहे, ते कैला शिंग लागलेलं की गुरु सरते आमची इकडं. तर तुम्ही रस्ता तुम्हाला तो दाखवलेला पहिला, तो व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आणि आत्ता बघा रस्ता कसा आहे. आणि तुमची अपडेट तुम्हाला दोन दिवस काय व्हिडिओ आला नाही, चालेल रस्त्याचं गोंधळामुळं. आणि तुम्हाला दोन दिवसात कळेल काय रस्त्याचं विषय काय आहे ते. कारण की जे तो प्रत्येकजण एका गटातनं चार रस्ते मागायला लागला आहे, त्यामुळं लय अवघड आहे. तर हे रस्ता तुम्हाला दाखवतो कसा झाला आहे आणि काय. आणि ह्या झाडाला फक्त मी जे झाड बसवले ना ह्या झाडाला, हे झाड आहे फक्त एकच शेंग लागली ह्या झाडाला. आणि ही औषधी वनस्पती आहे, मलाही माहीत नाही पण फक्त कशाला ती बैलाला ह्याला लागते. तर हो का ही शेंग, हो का एकच शेंग आहे अख्ख्या झाडात, एक शेंग आहे. नाही हलते कुठं सुधील झाडाला शेंग नाही, कारण की ही झाडं दुर्मिळ दुर्मिळच आहे ती, कारण की झाडं नाहीत आता बघाय भेटत नाहीत. तर गडी गेला तिकडं खाली, त्याची पाईपलाईन फुटली वाटतं. जिरवा जिरवीचा खेळ लय नेटाक आहे. हे गुरं चरते ते आमचे, बघा हे चरते ते मस्त पैकी. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो रस्ता कसा झाला. हा बघा, हे आयरन आहे, हे आयरन असा क्रॉसनी रस्ता झाला आहे पूर्ण कडापर्यंत. आणि इकडं हो का या सगळं आपल्यातनं घातलं, आपल्या दोन जाग्यावरनं रस्ता घातला आहे, तरी बी अजून त्यांना एक रस्ता पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला एका गटातनं तीन चार रस्ते पाहिजे. गुरांना तर दिलाय, माणसाला वेगळा, गुरांना वेगळा, ट्रॅक्टरला वेगळा. आणि ऐतिहासिक आहे त्यात बी दगड टाकलेलं, जी गुरांना पाणी प्यायचा हौद होता त्याच्यामध्ये बी दगड टाकलेलं, मी काढलं ते तुम्हाला दाखवतो.
अरे लोक तुम्हाला दाखवलं फक्त ह्योच झालाय, तो खालचा काय अजून झालेला नाही. पाऊल रस्ताच गुरांना रस्ता आहे. आता ह्याच्यात नाव नाही कोणाचं घेणार, पण नाव घ्यायला बी मागं पुढं बघणार नाही मी. हे बघा, हे पूर्ण इथनं आपल्यातनं रस्ता काढलाय, रस्ता पूर्ण आपल्यातनं काढला ह्यो, त्या टेकातनं इथपर्यंत. हो इथपर्यंत इथनं पण तेवढा रस्ता आपल्यातनं काढलाय. मागं ह्याच्या डबल दिलाय आपण. म्हणजे आपल्या एका माणसाच्यातनं दोन रस्ते काढले ते. तर हे बघा कसं दगड सारलेत खाली. आणि हे हे का हे आयरन आहे. हो का, हे एरुंड आहे ना, ते आयरन आहे. हे बघा, हे दगड टाकलेलं, हे हे मुजवलेलं, हा ऐतिहासिक हौद आहे. पण काय बोलू शकत नाही. आता ह्या आयरन हे बघा, हे डिग लावलाय तिथनं, ह्या आयरन येऊन ह्या करडा तिथं काय संबंधच जात नाही. तर बघा व्हिडिओ आपला, तुम्हीच कमेंट करा असल्या असणे काय आहे. आम्ही तर वर देवावर सोडलंय, जे जे ज्याचं कर्म तसं ज्याचं फळ भेटल. कारण की माणसाचं जनावरासनी लय ही आहे. तर बघा व्हिडिओ जास्त नाही काय बोलत, परत तुम्हाला एक असाच व्हिडिओ येईल, नावं घेऊन व्हिडिओ बनवणार, कुणाची गांड उगली आहे काय, कोण काय म्हणतंय त्याचं डायरेक्ट नाव येईल. तर बघा व्हिडिओ आपला आणि कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की कमेंट करा. कोण नवलेवाडी वाडीतनं कोण बघत असेल तर कमेंट टाक करा, मला काय चुकलं असेल तर कमेंट करून सांगा हे चुकतंय म्हणून. ते आपला गोंडू भाऊ आहे.